राजयुवा प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य चतुर्थ वर्धापन दिनानिमित्ताच्या निमित्ताने आयोजित राज काव्यकरंडक स्पर्धा दोन हजार पंचवीस पर्व दुसरे या स्पर्धेसाठी मी प्राध्यापक संजय वत्सला ईश्वर कांबळे या ठिकाणी मी माझी स्वरचित कविता सादर करतो आहे. कवितेचं नाव आहे कवितेचं नाव आहे बाप मला हवा आहे. कवितेचं नाव बाप मला हवा आहे. बाप मला हवा आहे, मानानं मला जगवण्यासाठी बाप मला हवा आहे, कलंक तुझा पुसण्यासाठी बाप मला हवा आहे, कलंक तुझा पुसण्यासाठी बाप मला हवा आहे, मानानं मला जगवण्यासाठी बाप मला हवा आहे. गळ्यात पाच मणी बांधलं पोर दिल्या सोडून देवाला, गळ्यात पाच मणी बांधलं पोर दिल्या सोडून देवाला, नाही कसली कटकट आता आनंद झालाय बापाला. गळ्यात पाच मणी बांधलं पोर दिल्या सोडून देवाला, नाही कसली कटकट आता आनंद झालाय बापाला. तुझी कटकट मिटवण्यासाठी बाप मला हवा आहे, मानानं मला जगवण्यासाठी बाप मला हवा आहे. तुझी कटकट मिटवण्यासाठी बाप मला हवा आहे, मानानं मला जगवण्यासाठी बाप मला हवा आहे. डोकीवर जग जगा देवी गळ्यात दर्शन आहे देवीचं, डोकीवर जग जगा देवी गळ्यात दर्शन आहे देवीचं, तोंडात गाणं मनात गाणं भय तुला आलंय भक्ताचं. डोकीवर जग जगा देवी गळ्यात दर्शन आहे देवीचं, तोंडात गाणं मनात गाणं भय तुला आलंय भक्ताचं. ते भय घालवण्यासाठी बाप मला हवा आहे, मानानं मला जगवण्यासाठी बाप मला हवा आहे. ते भय घालवण्यासाठी बाप मला हवा आहे, मानानं मला जगवण्यासाठी बाप मला हवा आहे. झुलव्याच्या दिवशी आनंदाच्या दिवशी तडं गेल्यात हिरव्या चुड्याचं, झुलव्याच्या दिवशी आनंदाच्या दिवशी तडं गेल्यात हिरव्या चुड्याचं, कपाळाला कुंकू त्यावर भंडारा, कुंकवाला ग्रहण लागलं भंडाऱ्याचं. झुलव्याच्या दिवशी आनंदाच्या दिवशी तडं गेल्यात हिरव्या चुड्याचं, कपाळाला कुंकू त्यावर भंडारा, कुंकवाला ग्रहण लागले भंडाऱ्याचं. ते भंडार ग्रहण सोडवण्यासाठी बाप मला हवा आहे, मानानं मला जगवण्यासाठी बाप मला हवा आहे. ते भंडार ग्रहण सोडवण्यासाठी बाप मला हवा आहे, मानानं मला जगवण्यासाठी बाप मला हवा आहे. मला बी लय कंटाळा आलाय जुगतीचं पोर म्हणून घ्यायला, जावं जिथं तिथं लागल्यात उंडगं पोर म्हणायला. मला बी लय कंटाळा आलाय जुगतीचं पोर म्हणून घ्यायला, जावं जिथं तिथं लागल्यात उंडगं पोर म्हणायला. साऱ्यांची वाचा बंद करण्यासाठी बाप मला हवा आहे.
साऱ्यांची तोंड बंद करण्यासाठी बाप मला हवा आहे, मानानं मला जगवण्यासाठी बाप मला हवा आहे. गळा कापलाय तुझा बापानं, शिव्या घालू नकोस तू बापाला. गळा कापलाय तुझ्या बापानं, शिव्या घालू नकोस तू बापाला. टाक पडळी तोड दर्शन, फोडून टाक त्या देवाला. गळा कापलाय तुझ्या बापानं, शिव्या घालू नकोस तू बापाला. टाक पडळी तोड दर्शन, फोडून टाक त्या देवाला. धीरानं तुला जगवण्यासाठी बाप मला हवा आहे, मानानं मला जगवण्यासाठी बाप मला हवा आहे. धीरानं तुला जगवण्यासाठी बाप मला हवा आहे, मानानं मला जगवण्यासाठी बाप मला हवा आहे. आई माझं शेवटचं ऐकशील, उरलं आयुष्य सुखानं जगशील. आई माझं शेवटचं ऐकशील, उरलं आयुष्य सुखानं जगशील. फेकून नदीत द्याव सारं, एकाच पुरुषाशी लगीन करशील. आई माझं शेवटचं ऐकशील, उरलं आयुष्य सुखानं जगशील. फेकून नदीत द्याव सारं, एकाच पुरुषाशी लगीन करशील. मग मी म्हणेन बाप मला मिळाला, मानानं तुला जगवण्यासाठी बाप मला मिळाला, मानानं मला जगवण्यासाठी बाप मला मिळाला, बाप मला मिळाला. धन्यवाद.